रंग बदलणारा सरडा मुख्यमंत्री दबावातच होते. पण तुम्ही जी शपथ घेतला त्या शपथेला तुम्ही जागला नाहीत. बोलविता धनी त्यांचा कुणीतरी होता आणि खालून वेगळाच आवाज येत होता. म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. एखादी कॅशेट लावल्यानंतर कसे चालू होतं तर मुख्यमंत्री बोलणार आहेत. हे हुकुमशाहीचं सरकार आहे, हे महाराष्ट्र सरकार जनतेचं सरकार नाहीये. तुम्ही ती खोटी शपथ घेतलात, ते सुद्धा भीतीनं बसलेले होते. तर हा एकमताने झालेला आहे. त्यांच्या मनामध्ये भीती होती, त्यांना असं वाटत होतं आम्ही जर इथं बोललो ह्या सरकारचं काही खरं नाही. दबाव तुम्ही बघितलं असेल, मला असं वाटलं की महाराष्ट्र सरकार हे महाराष्ट्र सरकार जनतेचं सरकार नाहीये, हे हुकुमशाहीचं सरकार आहे. हम करे सो कायदा. आपण बघितलं असेल आतापर्यंत या सरकारने सांगितलं की आम्ही विशेष अधिवेशन बोलवणार आहे. विशेष अधिवेशन बोलवल्यानंतर प्रत्येक आमदारांनी त्यामध्ये आपलं मत व्यक्त करायला पाहिजे, प्रत्येक मंत्र्यांनी आपलं मत व्यक्त करायला पाहिजे, विरोधकांना विरोधातले सुद्धा जे आमदार आहेत त्यांना सुद्धा बोलण्याचा अधिकार दिला पाहिजे. आणि आम्ही पाहत होतो कोणता आमदार मराठ्यांच्या बाजूने बोलणार आहे, परंतु या सरकारने जसं काही निजामाचं इंग्रजांच्या सरकारच्या पेक्षा सुद्धा कडक सरकार आहे की काय मला असं वाटलं. आणि फक्त मुख्यमंत्री बोलणार आहेत, फक्त एक मुख्यमंत्री उठून बोलले, परंतु मुख्यमंत्री बोलताना बोलविता धनी त्यांचा कुणीतरी होता आणि खालून वेगळाच आवाज येत होता. म्हणजे खरं तर या ठिकाणी ते एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतच नव्हते. एखादी कॅशेट लावल्यानंतर कशी चालू होतं तशी ती कॅशेट चालू होते. आणि जो त्यांनी अध्यादेश दिला होता, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाची शपथ त्यांनी या ठिकाणी घेतली होती आणि ती शपथ मी पाळतो. एकनाथ शिंदे साहेब, तुम्ही तुमचं कौतुक आम्हीच केलं होतं काय, पण तुम्ही जी शपथ घेतला त्या शपथेला तुम्ही जागला नाहीत. तुम्ही ती खोटी शपथ घेतलात. अध्यादेश तुम्ही दादाच्या हातामध्ये दिला होता. महाराष्ट्रातला संपूर्ण महाराष्ट्र त्या ठिकाणी आला, मराठा समाज त्या ठिकाणी आला होता आणि दादांनी तुम्हाला बजावून सांगितलं होतं माझा संपूर्ण समाज या ठिकाणी आलाय. शिंदे साहेब, तुम्ही हा जो गुलाल उधळलाय त्या गुलालाचा मान ठेवा. गुलाल शपथ घेतलेली आहे, शपथ खोटी ठरू नका. परंतु त्या गुलालाचा मान सुद्धा एकनाथ शिंदेने या ठिकाणी ठेवला ठेवला नाही. आणि कालचे मुख्यमंत्री न बोलताना मुख्यमंत्री दबावात दिसत होते नाही, मुख्यमंत्री दबावातच होते. त्यानंतर देवेंद्र फडणवीस या ठिकाणी उठून उभा टाकून म्हणले की हा बहुमताने झालेला नाही तर हा एकमताने झालेला आहे. म्हणजे त्यांचा प्रेशर किती त्या अधिवेशनामध्ये होत आहे लक्षात येत होतं. आणि आमचे जे काही मराठा समाजाचे आमदार त्या ठिकाणी बसलेले होते ते सुद्धा भीतीनं बसलेले होते. त्यांच्या मनामध्ये भीती होती, त्यांना असं वाटत होतं आम्ही जर इथं बोललो तर आमच्यावरती ईडीची नोटीस येईल की काय. तुम्ही बघितलं असेल विजय वडेट्टीवार बोलले आणि विजय वडेट्टीवारनी पण काय सांगितलं, एकमताने निर्णय. आणि गिरगिट रंग बदलणारा सरडा बाहेरून असं बोलतोय की नाही ह्यांनी आम्हाला बोलू दिलं नाही, ह्या सरकारचं काही खरं नाही. म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे. विरोधी पक्षातले सुद्धा लोकांनी खरं तर समाजाच्या बाजूने राहायला पाहिजे होतं.